नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, माझी एक दिवसाची कमाई किती आहे? माझी एक दिवसाची कमाई, खर्च आणि सर्व बजेट मी कशा पद्धतीने आखतो आणि कशा पद्धतीने मी माझं रिक्षाची रुटीन व्यवस्थितपणे ठेवतो ते आज सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. माझी एक दिवसाची कमाई आहे हजार रुपये ते साडेनऊशे रुपये. तर मी त्याच्यामधून सी एन जी दोनशे रुपये टाकतो. आमच्या इकडे काय पेट्रोलचं नाही आहे, पेट्रोल आमच्या रिक्षातनी लागत नाही. आता आमच्या इकडे सी एन जी पंप झालेला आहे ऑनलाईन पालघर जिल्ह्यामध्ये. त्याच्याकरता या ठिकाणी जो द धंदा आहे तो साडेनऊशे रुपये दिवसाचा धंदा आहे आणि दर दिवसाला दोनशे रुपये ते अडीचशे रुपये सी एन जी लागतो. दिवसभर आम्ही दोनशे अडीचशे रुपयाच्या सी एन जीमध्ये दिवसभर आम्ही धंदा करत असतो. दिवसभर धंदा करून साडेनऊशे रुपये ते हजार रुपये या एवढ्या दरम्यान आम्ही धंदा करत असतो. आणि आत्ता जर ह्या सीजनला जर बघितलं म्हणजे ह्या सीजनला म्हणजे कसं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघत आहेत की आता नवीन रिक्षा रोडवरती भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत, नवीन परवानाधारक आलेले आहेत, नवीन लायसन काढलेले आहेत, नवीन बॅच काढलेला आहे, नवीन परमिटं काढलेली आहेत. अशा लोकांनी नवीन रिक्षा घेतलेली आहे आणि नवीन रिक्षा घेतल्यामुळे थोडासा धंद्यावरती परिणाम झालेला आहे. कारण की ज्या ठिकाणी स्टँडवरती गाड्या पाच ते सात आठ असायच्या, आता कमीत कमी त्या ठिकाणी स्टँडवरती पंचवीस ते तीस गाड्या तुम्हाला बघायला मिळतील, उपलब्ध असतील. आता प्रवाशांना कसल्याही प्रकारे त्रास नाही आहे. तुम्ही कुठेही उभे राहिले तरी तुम्हाला दोन मिनिटात रिक्षा अवेलेबल होते. आणि कसं असतं की मित्रांनो, ह्या क्षेत्रामध्ये माणूस जुना होतो, जसजसा तसतसा रिक्षा रिक्षामध्ये रिक्षा चालवण्याचा अनुभव जास्तीत जास्त येत असतो आणि धंदा कसा करायचा आणि त्या त्याच्यात जास्त नॉलेज मिळलं जातं. तर माझी एक दिवसाची कमाई आहे साडेनऊशे ते एक हजार रुपये, दोनशे रुपये सी एन जी, बचत करतो मी दोनशे रुपये. अशाचप्रमाणे माझा दर दिवसाची रुटीन असते आणि गाडीचा मेंटेनन्स शंभर रुपये मी काढत असतो. तर माझी ही एक दिवसाची कमाई आहे आणि व्यवस्थित जर बजेट आखलं तर नियोजन कुठंच फसत नाही. तुम्हीही रिक्षा घ्या, व्यवस्थित घ्या आणि रिक्षा घेतल्यानंतर फक्त नियोजन व्यवस्थित ठेवा, जेणेकरून नियोजन व्यवस्थित असेल तर तुम्हाला तुमचं घर परिवार सांभाळताना काही त्रास होत नाही. आणि व्यवस्थित मार्गदर्शन महत्त्वाचं आहे, व्यवस्थित मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही कुठे ना कुठेतरी कोणाकडे तरी मार्गदर्शन घेत जावा की धंदा कसा करायचा ना. आता किती बहुतेक रिक्षावाले येत असतात की नवीन गाड्या घेतात आणि दर एम टी दर एम टी एम टी मार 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 मारतात आणि शेवटी त्यांचा धंदा पाचशे ते साडेपाचशे सहाशे रुपयावरती येऊन ठप्प होतो. त्याच्यामध्ये विचार करा की जर तुम्ही सहाशे रुपये धंदा केला तर त्यामध्ये दोनशे अडीचशे रुपयाचं सी एन जी लागतो, मेंटेनन्स खर्च आहे, घर खर्च आहे, बाकीचं अनेक खर्च आहेत. तर तुम्ही कशा पद्धतीने भागवणार आहेत याचा विचार तुम्ही सर्वांनी केला पाहिजे. आणि रिक्षा जर तुम्हाला जर परवडण्याजोगे जोगे जर असेल असेल तर तुम्ही नक्की रिक्षा घ्या, एवढंच सांगतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.